ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, खडखड देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. ही भूमी सप्तसुराची, रंगाची अष्टकलाची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी राज्यभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपले सर्वांचे लाडके कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार व ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्दसामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादींचे कुशल लेखन केले. त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. तसेच विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील उत्कृष्ट कार्य व मराठी काव्याचे कायमचे भूषण ठरले आहे. व त्यांनी केलेल्या कामाचे व ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमांमुळे त्यांचा जन्मदिवस गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मराठी राज्यभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
मफ दमाणी प्राथमिक विद्या मंदिर सोलापूर यांच्या वतीनं आपणा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सौ निर्मला नवनाथ भोसले, दमाणी विद्या मंदिराची मुख्याध्यापिका या नात्यानं आपणा सर्वांचं स्वागत आणि सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छिते. कारणही तसंच आहे, आपण महाराष्ट्रात राहतो, परंतु मराठी भाषेला जागतिक भाषा, राजभाषेचा मान मिळण्यासाठी खूप दिवस थांबावे लागले आणि ही आपली मायबोली मराठी 26 फेब्रुवारी या दिवशी आपण हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो.
मॅडम, आपण काय केलात शाळेत?
सदर प्रसंगाचं औचित्य साधून आमच्या या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांकडून मराठी भाषेचा आकलन होण्यासाठी किंवा मराठी भाषेचा विकास होण्यासाठी विविध उपक्रम दरवर्षी राबवले जातात आणि याच माध्यमातून आमचे कलाशिक्षक श्रीयुत जमखंडी सर यांनी एक संकल्पना मांडली आणि आपणासमोर जे पोर्ट्रेट दिसतंय ते विविध ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आपले लाडके, ज्यांच्या स्मरणार्थ आपण हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करत आहोत, ते कवी कुसुमाग्रज यांच्या वेगवेगळ्या प्रतिमा आपणाला समोर दिसत आहेत. हे सर्व जे केलेलं आहे ते विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. म्हणजे पेंटिंग असेल किंवा वेगवेगळे स्लोगन या पेपरवर लिहिलेले दिसत आहेत आपल्याला, ते सर्व आमच्या या छोट्या चिमुकल्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने हे पेंटिंग केलेलं आहे. थोडीशी वेडीवाकडी अक्षरं दिसत आहेत, पण त्यांच्या भावना मात्र त्यामध्ये परिपूर्ण भरलेल्या आहेत. प्रत्येक विद्यार्थी हा मराठी भाषेचा गौरव करतच आहे आणि यापुढेही करत राहील. आपणा सर्वांना दमाणी विद्या मंदिराच्या वतीनं मराठी राजभाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आमच्या या चिमुकल्यांचा हा छोटासा प्रयत्न आपण सर्वांनी पाहावा अशी विनंती करते.